नमस्कार, मी शिवानी गतपुरे. आपण पाहत आहात satara news. पाहूयात दिवसभरात घडलेल्या सुपरफास्ट बातम्यांचा आढावा. कराड येथील वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात एकाच रात्री तब्बल सहा मोबाईल चोरीस तर एका महिलेचे मंगळसूत्र लंपास करण्याची घटना घडली आहे. त्या घटनेमुळे रुग्णालयात उपचार घेणाऱ्या व त्याच्या नातेवाईकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. उद्योग उत्कर्ष सामाजिक संस्थेचा पाचवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. mhahableshor मध्ये अवकाळी गावामध्ये वन विभागाच्या हद्दीत चक्क एका बांधकाम व्यावसायिकाने विनापरवाना वृक्षतोड करून रस्ता करण्याचा घाट घातलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला वाटाण्याच्या अक्षदा देत वन विभागाला हाताशी धरून पाण्याचा स्रोत सुद्धा बंद केलेला आहे. यावर शिवसेना शहर उपाध्यक्ष गणेश अहिवळे यांनी आवाज उठवत त्या बांधकामावर त्वरित कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. काल औंध परिसरात पावसाने अक्षरशः मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातला. सर्वत्र पुराचे मोठ्या प्रमाणात चित्र दिसून आले. तसेच औंध यमाई मंदिर हे पूर्णपणे जलमय झाले होते. एकीकडे शेतकरी जरी सुखावताना दिसत असला तरी या पावसाने औंध परिसरात घरांचे व इतर बऱ्याच प्रमाणात नुकसान झालेले आहे. ओमकार दशरथ कुडवे नीट परीक्षेत सातारा जिल्ह्यात अव्वल आला आहे. ओमकारने अथक परिश्रम केले. त्याला कोणत्याही प्रकारचा खाजगी क्लास नव्हता, तशी त्याची आर्थिक परिस्थिती देखील नव्हती. चौदा तास अभ्यास करत नीट परीक्षेत सातशे वीस पैकी सहाशे सत्याऐंशी मार्क त्यांनी मिळवत देशात नंबर मिळवलेला आहे. त्याच्या पुढील कारकिर्दीस आणि डॉक्टर होण्याच्या त्याच्या स्वप्नाला आता यश मिळणार असून त्याच्या यशाचे खूप खूप अभिनंदन होत आहे. सोमवारी दहा जून दोन हजार चोवीस रोजी फलटण शहर पोलीस स्टेशन हद्दीतील जिरापवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा गावात रात्री एक वाजून वीस मिनिटांनी गावातील श्री वैभव गुंजवटे यांच्या घरी चार ते पाच चोर चोरीच्या उद्देशाने आलेले आहेत. हे लक्षात येताच गावातील सामाजिक कार्यकर्ते श्री शिवराज जाधव यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता तत्काळ ग्राम सुरक्षा यंत्रणेद्वारे सर्व गावाला व पोलीस स्टेशनला माहिती कळवली. त्यामुळे तत्काळ गावकरी तसेच फलटण शहर पोलीस स्टेशनची नाईट राऊंडची गाडी घटनास्थळी दाखल झाली व संपूर्ण गाव सतर्क झाल्याचे लक्षात येताच चोर अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले व पुढील अनर्थ टळला. सातारा जिल्ह्यात मान्सून दाखल झाला असून मुसळधारपणे कोसळत आहे. दरम्यान कोयना पाणलोट क्षेत्रासह पाटण तालुक्याला पुन्हा शनिवारी रात्रभर झोडपून काढलेले आहे. गेल्या चोवीस तासात कोयना नगर येथे पंचावन्न तर नवजा येथे छप्पन्न मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. mhahableshor पर्जन्यमान केंद्रावर एक्केचाळीस मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आली आहे. सातारा जिल्ह्याला समृद्ध वनसंपदा लाभली असून हजारो पशुपक्षी येथे वास्तव्य करतात. हुडेड ग्रास हॅपर हा त्यातील एक छोटासा जीव. आकर्षित रंगसंगती, पठारावरील उंचवटा, त्यावर पिवळ्या रंगाची पट्टी, पांढरे डोळे यामुळे तो अधिकच सुंदर भासतो. या दुर्मिळ कीटकाचे नुकतेच ठोसेघर परिसरात दर्शन घडून आले आहे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीत अधिक नफ्याने आमिष दाखवून एकास तीन लाखाचा गंडा घातल्याप्रकरणी तेलेनाडी, तालुका पाटण येथील एका महिलेला मल्हारपेठ पोलिसांनी अटक केली आहे. संशयित किशोर शिवलिंग माळी व प्रतीक्षा शिवलिंग माळी, राहणार दोघेही तेलेवाडी, यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रतीक्षा माळी हिला पोलिसांनी रविवारी अटक केली.
शिवतर गोवे रस्त्याचे काम चार ते पाच वर्षापूर्वी ग्राम सडक योजनेतून अतिशय चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या दर्जाचे झालेले आहे. परंतु याच रस्त्यावर या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये तब्बल सात ते आठ ठिकाणी रस्त्याची खोदाई करून पाईपलाईनसाठी रस्त्याची राखरांगोळी केलेली आहे. त्यामुळे वाहन चालक आणि ग्रामस्थ यांच्याकडून या रस्त्याला कोणी मालक आहे का मालक अशी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. या होत्या आज दिवसभरात घडलेल्या प्रमुख घडामोडी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.